रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 26 जानेवारी 2019 रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 70वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळेस क्रिएटिव्ह डान्स अकॅडमीचे शिक्षक कुमार अनिल शेलार यांनी 26 जानेवारीच्या निमित्ताने आपल्या डान्स अकॅडमीमध्ये शिकणारे 50 विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा समावेश असलेला व राष्ट्रगीताच्या वाद्यावरती रोहा शहरात प्रथमच फ्लॅशमॉब शोचा कार्यक्रम दाखवण्यात आला. याचा मुख्य उद्देश म्हणजे प्रजासत्ताक दिवस व मुलांना कलागुणांचा चांगल्या पद्धतीने व्यासपीठ मिळावा, तर दुसरीकडे मुलांमध्ये असलेले कला कौशल्याचे दाखवण्याची संधी प्राप्त झाल्यामुळे सर्वत्र पालकवर्ग व प्रेक्षक यांनी तुडुंब गर्दी केली होती. यावेळेस प्रसिद्ध सिरियल स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या सिरियलमधील रोहाचे बाल कलाकार ओम चांदणे उपस्थित होते. 24 तास महाराष्ट्र फास्टसाठी सागर जैन, रोहा.
एक खूप चांगल्या प्रकारचा प्रोग्राम आणि मुलांना एक छान चांगल्या प्रकारचं स्टेज मिळाला आज पहिल्यांदा. आणि आमची मुलं या डान्स क्लासमध्ये येतात, सर खूप छान प्रकारे कोऑपरेट करतात आणि खूप छान प्रकारे सरांनी ह्या फ्लॅशमॉबचं आयोजन केलं होतं आणि व्यवस्थित आणि पब्लिकली पण चांगला सपोर्ट केला.
सर्व रोह्यातले, रोहेवाशातले सर्व कलागुण विद्यार्थी आहेत माझ्याकडे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांना एक रंगमंच मिळावं असं मी एक प्रथम पाऊल उचललं आहे. या नववर्षात नवीन मुलांना संधी मिळावी, एक त्यांचा एक गुणगान व्हावं, त्यांना एक शक्ती मिळावी, ह्यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रजासत्ताक निमित्त हा फ्लॅशमॉब तयार केलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद दिला आहे रोहेकरांनी, खूप छान प्रकारे आम्हाला साथ दिली, खूप जण लोक आम्हाला पाहायला आलेली आहेत आणि सर्वांनी कौतुक केलं, मग आम्ही त्यांचं सर्वांचंच धन्यवाद.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.